माझा शंभू भोलानाथ किती सुंदर दिसत, किती सुंदर दिसत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. माझा शंभू भोलानाथ किती सुंदर दिसत, किती सुंदर दिसत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. माझ्या शिवाच्या जटेतून गंगा वाहे रे झुळझुळ. माझ्या शिवाच्या जटेतून गंगा वाहे रे झुळझुळ. हाती शोभूनिया दिसे डमरू अन त्रिशूळ. हाती शोभूनिया दिसे डमरू अन त्रिशूळ, डमरू अन त्रिशूळ. माथ्यावरी तो चंद्रमा हो, माथ्यावरी तो चंद्रमा कसा चमचम करत, कसा चमचम करत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. माझा शंभू भोलानाथ किती सुंदर दिसत, किती सुंदर दिसत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. माझ्या शिवाच्या कपाळी शोभे चंदनाचा टिळा, त्याच्या गळ्यात शोभती रुद्राक्षाच्या माळा. त्याच्या गळ्यात शोभती रुद्राक्षाच्या माळा, रुद्राक्षाच्या माळा. त्याच्या कंठात रे हार हो, त्याच्या कंठात रे हार नागराजाचा शोभत, नागराजाचा शोभत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. माझा शंभू भोलानाथ किती सुंदर दिसत. माझा शंभू भोलानाथ किती सुंदर दिसत, किती सुंदर दिसत.
मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. त्याच्या साऱ्या अंगाला शोभे भस्माचा साज. त्याच्या साऱ्या अंगाला शोभे भस्माचा साज. व्याघ्रांबरी वस्त्रात दिसे उठून नटराज, दिसे उठून नटराज. स्वारी त्याची नंदीवरी हो, स्वारी त्याची नंदीवरी ऐट बाज वाटत, ऐट बाज वाटत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. माझा शंभू भोलानाथ किती सुंदर दिसत. माझा शंभू भोलानाथ किती सुंदर दिसत, किती सुंदर दिसत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. मूर्ती शिवाची ती अति छान, कीर्ती जगात गाजत. धन्यवाद.